जुनी Amravati मधील गेल्या 150 वर्षापूर्वीचा तान्हा पोळ्याचे आयोजन अविरतपणे शिवसेना सहसंपर्क प्रमुख माजी नगरसेवक प्रवीण हरमकर यांच्यासह त्यांच्या अर्धांगिनी विशाखा हरमकर आणि मित्रमंडळीच्या वतीने सुरू ठेवला. यावर्षी सुद्धा कोरोनाचे सावट असताना शासनाच्या नियमाचे पालन करून आयोजकांनी ऑनलाईन तान्हा पोळा सजावट स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धेत Amravati जिल्ह्यासह दूरवरून अनेकांनी आपल्या सुंदर मातीच्या बैलांचे सुंदर व्हिडिओ फोटो दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवर पाठवले होते. याचाच निकाल बुधवारी माजी नगरसेवक या स्पर्धेचे आयोजक प्रवीण हरमकर यांच्या निवासस्थानी सायंकाळी लावण्यात आला. या स्पर्धेत प्रथम बक्षीस काव्या तांबसकर यांना देण्यात आला, तर द्वितीय गार्गी नरपाते, तर तृतीय अरविंद वैद्य यांना देण्यात आला. पहिले 3 विजेत्यांना रोख रक्कम देऊन त्यांना सन्मानित करण्यात आले, तर बालकांच्या पालकांकरिता सुद्धा लकी ड्रॉच्या वतीने बक्षीस देण्यात आले. यामध्ये पहिला ड्रॉमध्ये लीना साबळे यांना सोन्याची नथ, तर दुसरा ड्रॉमध्ये अनुश्री गगलानी यांना पैठणी साडी, तर तिसरा ड्रॉमध्ये आकाश करांगडे यांना डिनर सेट देऊन त्यांना सुद्धा सन्मानित करण्यात आले.
शिवसेना सहसंपर्क प्रमुख प्रवीण हरमकर यांच्या वतीनं तान्हा पोळा सजावटीचे 7 तारखेला 7/9/2021ला आयोजन करण्यात आले होते. गेल्या 100 वर्षापूर्वीपासूनची ही परंपरा कोल्हापुरी गेटच्या पुलावरती इथे तान्हा पोळा भरायचा, पण काही कारणास्तव तो तान्हा पोळा बंद झाला आणि आमच्या मनामध्ये एक नवीन संकल्पना सुचली की आम्ही तो तान्हा पोळा परत ते 7 ते 8 वर्षापासून इथे सुरू केला. अतिशय सुंदर प्रतिसाद मिळायचा जेव्हा आम्ही ओपन स्पेसमध्ये कार्यक्रम घ्यायचो, पण कोरोनाच्या काळामध्ये ते शक्य झालं नाही. पण मुलांना तसं घरी बसवून न ठेवता त्यांचा आनंद, त्यांचा उत्साह द्विगुणित करायचा होता, त्यांच्या डोक्याला काहीतरी चालना मिळावी म्हणून आम्ही हा कार्यक्रम ऑनलाईन घ्यायचे ठरवले. या कार्यक्रमाचे आयोजन आम्ही तान्ह्या पोळ्याच्याच दिवशी सकाळी 7 वाजल्यापासून तर 5 वाजेपर्यंत ठेवले होते. त्याच्यासाठी एक वेगळा व्हॉट्सॲप नंबर दिला होता. त्या व्हॉट्सॲप नंबरवरती तुमचा 1 मिनिटाचा व्हिडिओ आणि एक फोटो सोबतच तुमचे नाव, तुमचा मोबाईल नंबर आणि तुमचा ॲड्रेस पूर्ण पाठवायचा होता. आणि या कार्यक्रमामध्ये, या स्पर्धेमध्ये खूप मुलांनी उत्साहाने प्रतिसाद दिला, खूप छान प्रोत्साहन त्यांनी आम्हाला दिलं. म्हणजे आमच्यापेक्षा त्यांच्यामध्ये काहीतरी क्रिएटिव्हिटी नवीन आम्हाला शिकायला मिळतं या कार्यक्रमातून. आणि 103 स्पर्धकांनी या स्पर्धेमध्ये भाग घेतला होता. पहिलं बक्षीस काव्या तांबसकरीला गेलं, तिला 1001 नगदी रोख रक्कम देण्यात आली. दुसरं बक्षीस गार्गी नखाते, 16 महिन्याची मुलगी होती, अतिशय सुंदर प्रकारे हिने सजवलं होतं, हिला दुसरं बक्षीस 701चं पारितोषिक गेलं. आणि तिसरं बक्षीस अरविंद वैद्य 501.
स्पर्धा म्हटली की कुठेतरी कमी जास्त करून त्याला नंबर वाईज करावं लागतं, नाही तर अतिशय सुंदर असे देखावे तयार केलेले होते लोक पोरांनी. आणि घरी एवढं सजवणं म्हणजे खरी मेहनत ही आईवडिलांची सुद्धा असते. तर त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी आम्ही इथे एक ड्रॉचं आयोजन केलं होतं की ज्या स्पर्धकांनी स्पर्धेमध्ये भाग घेतला त्या स्पर्धकांच्या पालकांसाठी 3 वाजता इथे ड्रॉ झाला. त्या ड्रॉमध्ये प्रथम ड्रॉ सीमाताई साबळे यांना सोन्याची नथ मिळाली, दुसरा ड्रॉ अनुश्री गगलानी यांना पैठणी साडी मिळाली आणि तिसरा ड्रॉ आकाश करांगळे यांना डिनर सेट मिळाला. सोबतच आम्ही एक 6-7 प्रोत्साहनपर सुद्धा बक्षिसं वाटले आणि आलेल्या प्रत्येक स्पर्धकाला आज इथे बक्षीस देण्यात आले. अतिशय सुंदर प्रकारे हा कार्यक्रम झाला. पाण्याच्याने आम्ही खूप शॉर्टकटमध्ये हा कार्यक्रम घेतला, पण कोरोना आणि पाणी याच्यावरही मात करत तान्हा पोळा अतिशय सुंदर साजरा झाला. आलेल्या प्रत्येक स्पर्धकाचं मी तोंड भरून कौतुक करते आणि आलेल्या प्रत्येक पाहुण्यांचं मनापासून आभार मानते. सगळ्यांचं स्पर्धकांचं सुद्धा आभार मानते की त्यांनी स्पर्धेत भाग घेतला. धन्यवाद.
या व्यतिरिक्त सहभागी मुलांना प्रोत्साहन बक्षीस देण्यात आले. या बक्षीस वितरण कार्यक्रमामध्ये पालकांसोबत लहान मुलांनी मोठा सहभाग घेतला होता. बक्षीस वितरण कार्यक्रमाला स्पर्धेचे आयोजक माजी नगरसेवक प्रवीण हरमकर, नागपूर जिल्ह्याचे शिवसेना संपर्क प्रमुख सुधीर सूर्यवंशी, Amravati जिल्हा प्रमुख श्याम देशमुख, तालुका प्रमुख आशिष धर्माडे, माजी उपमहापौर रामा सोळंकेसह अनेक नागरिक या बक्षीस वितरण कार्यक्रमाला उपस्थित होते.
आज जो हा बालगोपालांचा कार्यक्रम आहे हा खऱ्या अर्थानं शेतकऱ्याचा, शेतकरी म्हणजे काय, शेतकरी काय असतो आणि त्याची परंपरा काय, ह्या पोळ्याचा सण हे दाखवून देत असते. आणि या शहरातील पोरांना पोळ्याबद्दल आपला आत्मविश्वास दाखवण्याचं काम, पोळा हा आपला शेतकऱ्यांचा सण आहे, हा आपल्या लोकांचा सण आहे हे सांगण्याचं काम सन्माननीय आमचे इथले नगरसेवक, आमचे सहसंपर्क प्रमुख प्रवीण भाऊ हरमकर गेले कित्येक दिवसापासून करत आहेत, तो जपत आहे. आणि खऱ्या अर्थानं जर एक विचार केला तर पोळा हा लोक खेळातील सण म्हणतात, आपले हे शहरातील लोक ते सर्व विसरले होते. टिकवायचं काम हे आमचं, आमच्या शिवसेनेचं आहे आणि ही संस्कृती टिकवायचं काम खऱ्या अर्थानं आमचे प्रवीण भाऊ हरमकर आणि त्यांचं कुटुंब करताय.
भागातला खरं तर हा पोळा सण आहे आणि कोरोनामुळे अतिशय थोडक्या प्रमाणात या सणाचं महत्त्व पटवून देण्यासाठी अतिशय छोटेखानी हा कार्यक्रम होतो आहे. या कार्यक्रमाच्या माध्यमातून या बालगोपालांना आपल्या परंपरा काय आहे, आपल्या रूढी काय आहे त्याची माहिती तर होतेच, परंतु अतिशय चांगलं आयोजन नेहमी हरमकर परिवार तथा शिवसेना या भागातली करत असते. मी सर्वांचं अभिनंदन करतो की त्यांनी अतिशय चांगला कार्यक्रम आपल्या परंपरा जपत असताना यासारखे अनेक कार्यक्रम हे हरमकर परिवार राबवत असते. मी सर्वांचे अभिनंदन करतो, खास करून प्रवीण भाऊ आणि त्यांच्याकडच्या हरमकर वहिनी यांचंसुद्धा अभिनंदन आणि त्यांच्या सर्व कुटुंबाचं, त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचं अभिनंदन करतो आणि सर्व बालगोपालांचं सुद्धा अभिनंदन करतो.
पोळा हा सण खरं तर शेतकऱ्यांची नांदी आहे. या नांदीला प्रवीण भाऊ हरमकर यांच्या माध्यमातून, यांच्या परिवाराच्या माध्यमातून जनतेसमोर या आपल्या Amravati शहराच्या सर्वत्र ठिकाणी या पोळ्याचा सण घरोघरी पोहोचवण्याचं काम जर खरं कोणी करत असेल तर ते हरमकर परिवार करतो. हे एवढंच माझं बोलणं आहे आणि सगळ्यांचे बालगोपालांचे अभिनंदन.
अजय शृंगारेसह प्रदीप इंगोले, Vidarbha News, Amravati.